नमस्कार फ्रेंड्स, आणि तुमचे स्वागत आहे माझ्या योगा चॅनलमध्ये. आजचा आपला टॉपिक आहे बॅक पेन, जो की खूप कॉमन आहे आजच्या लाईफस्टाईलमध्ये. सगळ्यांनाच बॅक पेनचा इश्यू आहे. तर आज मी एक सहा आसनाच दाखवणार आहे तुम्हाला, जी खूप प्रभावशाली आहेत तुमच्या बॅक पेनला रिलीफ करण्यासाठी. तर त्याआधी तुम्ही एक मी वॉर्मअपचा व्हिडिओ बनवला आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, तर तो तुम्ही पाहून घ्या, वॉर्मअप करून घ्या एक दहा मिनिटाचं, आणि मग नंतर ह्या आसनास करायला सुरुवात करा. चला तर मग सुरुवात करूया.
चला पुढील आसन ताडासन. हातांना स्ट्रेच करून वरती घ्यायचे, स्ट्रेच करायचे, बॉडी स्पाइन पूर्ण स्ट्रेच करायचं आहे आणि दहा सेकंड होल्ड करायचं आहे. हे तुम्हाला तीन वेळा करायचं आहे रिपीटेड. आता मी शॉर्ट व्हिडिओ होईल म्हणून मी करते छोटंसं. चला नेक्स्ट आसन करूया, कॅट अँड काव. गुडघ्यांवरती यायचं आहे, दोन्ही हात एका लाईनमध्ये, इनहेल करून मानवरती, एक्झेल मान खाली, इनहेल मानवरती, एक्झेल मान खाली करून हे तुम्हाला दहा ते पंधरा वेळा करायचं आहे. असे तीन रिपिटेशन्स करायचे आहेत. नंतर बालासनमध्ये यायचं आहे, दहा सेकंड होल्ड. त्याच्यानंतर नेक्स्ट आसनाकडे वळूया, भुजंगासन. दोन्ही हात तुमचे शोल्डर्सच्या लाईनमध्ये असायला हवेत
आणि इनहेल करत चेस्टवरती लिफ्ट करायचे आहे तुम्हाला आणि होल्ड करायचं आहे दहा सेकंदासाठी अँड रिलॅक्स. हे तीन रिपिटेशन्स करायचे आहेत तुम्हाला, अशी दहा दहा सेकंड होल्ड करायचं आहे अँड रिलॅक्स. चला नेक्स्ट आसन करूया आपण, शलभासन. दोन्ही हात तुमच्या मांडीच्या खाली आणि तुम्हाला पाय लिफ्ट करायचे दोन्ही पण आणि होल्ड करायचं आहे दहा सेकंदासाठी अँड रिलॅक्स. असे तीन रिपिटेशन्स करायचे आहेत याची पण. नंतर उठून बालासनमध्ये यायचं आहे, रिलॅक्स करायचं आहे दहा सेकंड. चला आता पाठीवर झोपून करूया सेतुबंध आसन, ब्रिज पोज. दोन्ही पाय बेंड असणार आहेत, दोन्ही हात साईडला असणार आहेत बॉडीच्या आणि हळूच तुम्हाला तुमचे बट्स लिफ्ट करायचे आहेत आणि तुमची चिन तुमच्या चेस्टला टच झाली पाहिजे. हेही तुम्हाला दहा सेकंड होल्ड करायचं आहे. असे तीन रिपिटेशन्स करायचे आहेत आणि रिलॅक्स करा. नंतर पवनमुक्तासन, दोन्ही गुडघ्यांना होल्ड करायचे दोन्ही हातांनी. हेही तुम्ही दहा ते पंधरा सेकंड होल्ड करू शकता. हे तीन ते चार रिपिटेशन तुम्ही करू शकता, जसं तुम्हाला वेळ आहे तसं.
मला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.